Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
प्रवाशांना दिलासा. कोल्हापूर-मिरज-सांगली मार्गावर इचलकरंजी आगाराची रात्रीची एस.टी. फेरी सुरू. प्रवाशांच्या सततच्या मागणीची दखल घेत इचलकरंजी आगाराने कोल्हापूर आणि मिरज सांगली मार्गावर रात्री उशिरा एस.टी. फेरी सुरू केली आहे. हा उपक्रम 20 डिसेंबरपासून कार्यान्वित करण्यात आला असून त्यामुळे प्रवाशांची कुचंबना थांबण्यास मदत झाली आहे. दररोज इचलकरंजीहून कोल्हापूरसाठी रात्री 10:30 वाजता शेवटची एस.टी. सुटेल, तर कोल्हापूरहून परतीची बस रात्री 11 वाजून 45 मिनिटां उपलब्ध होईल. तसेच इचलकरंजीहून सांगली मार्गे मिरजसाठी रात्री 9 वाजता एस.टी. निघेल, तर मिरजहून परतीची एस.टी. रात्री 10:30 वाजता सुटेल. इचलकरंजी व आसपासच्या परिसरातील प्रवाशांसाठी हा निर्णय खूप महत्त्वाचा ठरला आहे. नोकरी, व्यवसाय आणि शिक्षणासाठी इचलकरंजीला येणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठी असून रात्रीच्या प्रवासासाठी बस सेवेचा अभाव होता. त्यामुळे प्रवाशांमध्ये सातत्याने मागणी केली जात होती. इचलकरंजी आगाराच्या या उपक्रमामुळे प्रवाशांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे. आगार व्यवस्थापनाने प्रवाशांच्या मागण्या पूर्ण करून वाहतूक सुलभ करण्यासाठी महत्त्वाचे पाऊल उचलले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.